काय नाही, कायद्याचा पेक्षा मोठा कोणी नाही, कायद्याचा सन्मान केला पाहिजे. तारीख होती, त्या तारखेसाठी माननीय न्यायालयाचा सन्मान आपण केला पाहिजे.
समोर बघा, समोर.
कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही, त्यामुळं तारखेसाठी आलो होतो, बस एवढं.
नेमका विषय काय होता आणि तुमच्यावर आरोप काय होते?
नाही नाही नाही, आरोप काय नाही आहे, न्यायप्रविष्ट मॅटर आहे, न्यायदेवता न्याय देईल. फक्त आज एवढंच होतं, तारीख होती, मी हजर राहिलो. कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही, नसण्याचं काही कारण नाही, आलं पाहिजे म्हणून आलो.
कधीची केस आहे नेमकी काय आहे?
अहो, तुमच्यावर आरोप काय ते तरी सांगा नेमकं. तुम्ही सांगताय.
जरा सविस्तर सांगा.
हा,
आता आरोप अगोदरच कसं म्हणणार आहेत आपण? मान्य न्यायालय बसलं, न्याय देईल, ठरवल त्यावेळेस.
अहो, तुम्ही राजकीय आरोप करत होता त्यावेळेस, तुम्ही सगळे आरोप करत होता, पण तुमच्यावर आरोप केला तर तुम्ही स्पष्टीकरण द्या ना त्यावर.
वॉरंट आहे, वॉरंट झालं. कधी प्रकार कधीचा आहे नेमका?
हे बघा, न्यायप्रविष्ट मॅटर असल्याच्या नंतर आपण त्याच्यात बोलायचं नसतं, असं त्यावेळेस ते काही सिद्धच नाही आहे. विनाकारण आरोप करणारच काय खरं असतंय?
अहो, नेमकं ते तरी सांगा काय झालं तुमच्यासोबत.
काय खोटे आरोप केले का पाटील? खोटे आरोप झाले तर तुमच्यावर या केसमध्ये काही
हे बघा, आता न्यायालयात आहे म्हणून मी त्याविषयी बोलाय, खोटं आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आता एक मात्र खरं आहे, कुंकड सापडत नाही म्हणून काय याच्यात सापडायचं की काय सरकारला, असंही काय असू शकतं. पण न्यायदेवता न्याय करल. तारीख होती, आलो दादा, आणि तुम्हाला टाळून जाऊ शकत नाही मी कधीच.
तारीख कोणती होती? प्रकरण कधीच होतं? जरा थोडं कधीच काही नाटकाचा काहीतरी विषय होता असं आम्ही ऐकलं, नेमकं काय ते?
ते लय दिवसाचं आहे ते, नाही नाही घटनाक्रम सांगायला की नाही ते आता. हा, ते फार 13-14 वर्षाचा विषय आहे तो, आत्ता आत्ता आलाय समोर आणि काही कारण नसताना. पण ठीक आहे, आता ते न्यायालयात ते टिप्पणी करू नये, कारण न्यायदेवता न्याय दे या एवढं मात्र फिक्स.
अहो, आम्हालाही कळतंय साहेब, पण नेमकी तुम्ही एवढं जालन्यावरून जर तुम्ही इथं येत असाल तर नेमकी तक्रार काय तुमच्या तेवढं तरी सांगा आम्हाला, पण कायदा नियम कळतो.
अहो जालन्या, अहो साहेब, जालन्याहून आलोय म्हणजे न्यायदेवतेचा सन्मान केला पाहिजे, कायद्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून आलो. तिथून आलो म्हणजे काय लय मोठा थोडा झालोय मी, कायद्यापेक्षा थोडा मोठा आहे.
तसं नाही, तसं नाही. कसं आहे, आम्हाला बातमीसाठी विषय काय होता एवढंच सांगा बाकी.
नाही नाही, ते पूर्वीच नाटकाचाच येतो विषय, परंतु न्यायदेवता आता न्याय करेल तिथं, त्यामुळं ते आता न्यायप्रविष्ट असल्याने त्याच्यात काही बोलू नये.
पण आमची माहिती अशी आहे की तुमच्यावर पण थेट आरोप नाहीये, फक्त त्या दोघांनी पैसे बोलवले म्हणून तुम्हाला बोलवलं असं काहीतरी.
तारीख होती अगदी बरोबर, पण ते आता तारीख होती, मी आलोय त्याच्यावर, आता ते मध्ये असल्यामुळं आता मला मी काहीच बोलत नाही. न्याय मंदिर खरोखरच न्याय करेल त्याच्यावर.
मराठा समाजाच्या योजनांसाठी राज्य सरकारनं 26 कोटी रुपये मंजूर केलेत. विरोधकांकडून टीका होते की ते शासकीय योजनांसाठी मंजूर केलेले 26 कोटी जर मराठा समाजासाठी वापरले असते तर फायदा झाला असता. तुम्हाला काय वाटतं, ज्या शासकीय योजनांसाठी 26 कोटी रुपये जर शासनाने मंजूर केले त्याचा फायदा होईल मराठा समाजाला?
नाही, आत्तापर्यंत झाला नाही, इथून पुढं पण नाही होणार.
बरं.
त्यांना त्यांची बाजू दाखवायची फक्त. समाजात जी नाराजीची लाट मराठ्यात पसरली आणि दलित बांधवात पण, मुस्लिम बांधवात पण, बाराबोलीदारांमध्ये जी लाट पसरली ती लाट थंड करायसाठी काहीतरी बहाणा बनवायचा आहे म्हणून कुठंतरी जाहिराती द्यायच्यात. पण हे कुठाने करण्यापेक्षा मराठ्यांचा हक्काचं आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाले, देऊन टाका ना.
बीडमध्ये प्रचंड जातीवादाचं तुम्ही बघितलंय, तुम्ही स्वतः आवाहन केलं होतं.